Chandur Bazar तालुक्यातील नावलौकिक प्राप्त बहिरम यात्रेत श्री बहिरमबुवा सातपुडा महोत्सवाचे आयोजन प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू व त्यांचे सहकारी मित्र व त्यांच्या अथक परिश्रमाने जंगी शंकरपटाचे आयोजन करण्यात आले होते. बहिरमबुवा यात्रे महोत्सव निमित्त विदर्भ केसरी शंकरपटात बैलगाड्या शर्यतीत शेकडो बैलगाडा शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. या बैलगाड्या शर्यतीचे उद्घाटन प्रसंगी आमदार बच्चू कडू यांनी आपली विशेष उपस्थिती लावली व त्यांनी स्वतः बैल हाकलत विदर्भ केसरी जंगीपटाला शेकडो बैलगाड्या शेतकऱ्यांनी शर्यतीत सहभाग घेतला. यात सीमा पाटील बहिरम शंकरपटात बैलगाड्या हाकलणारी पहिली महिला ठरल्या. एकीकडे शंकरपटाला अकरा वर्ष पूर्ण झाले असून आयोजकांकडून अकरा लक्ष रुपयाचे बक्षीस ठेवण्यात आले होते. यात प्रथम क्रमांक बुलेट, द्वितीय क्रमांक युनिकॉर्न बाईक, तृतीय क्रमांक शाईन मोटरसायकल पुरस्कार विजेत्यांना देण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात रोख बक्षिसेही देण्यात आली. शंकरपट उद्घाटन व बक्षीस वितरण प्रसंगी आमदार बच्चू कडू, आमदार राजकुमार पटेल, शंकरपट प्रेमी गौतम काकडे, डॉक्टर प्रभू जवंजाळ, प्रवीण पाटील, बबलू जवंजाळ, संतोष तट्टे, संतोष किटुकले, नितीन झगडे, जीवन खा पठाण सह प्रहार पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
सातपुडा बहिरम महोत्सव माननीय बच्चूभाऊ कडूंच्या संकल्पनेतून दोन हजार पाच पासून या सातपुडा बहिरम महोत्सवाला सुरुवात झाली. त्यानिमित्तानं शेतकऱ्याचा सणाचा उत्साह म्हणून या भव्य अशा शंकरपटाचं आयोजन बहिरम येथे आपण केलेलं आहे. त्याकरिता दिनांक बावीस जानेवारीपासून तर पंचवीस जानेवारीपर्यंत एकूण चार दिवसाचं आयोजन केलेलं आहे. त्यात अकरा लक्ष रुपयाचं बक्षीस, म्हणजे या शंकरपटाचं अकराव्या वर्ष असल्यामुळं अकरा लक्ष रुपयाचं बक्षीस येथे माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने ठेवलेलं आहे. या सर्व पटाचं आयोजन प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते व माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या होत आहे. या पटाचा सर्वात महत्त्वाचा भाग जे घड्याळ, ज्या घड्याळवर सेकंड पॉईंटचा हिशोब असतो, ते महाराष्ट्रातले नावाजलेले घड्याळपटू राजूभाऊ मंडाळे यांच्या नेतृत्वात हे घड्याळाचं व्यवस्थित काम पाहिलं जाते. इथं कोणताही वसुलीबाजी किंवा आपले तुपलेपणा होत नाही. जे नियमाला धरून नियम आहे त्या नियमाप्रमाणे सर्व पार पाडल्या जाते व सर्व शेतकऱ्यांना व सर्व जोडीधारकांना समान वागणूक दिल्या जाते. व याकरिता सर्व प्रहारचे कार्यकर्ते रात्रंदिवस धावून हा पट यशस्वी करतो व जी जुनी खरी यात्रा शेतकऱ्याची यात्रा म्हणून प्रसिद्ध होती की या यात्रेत पूर्ण शेतकऱ्याचं.
घनश्याम पाणीवाले, विदर्भ न्यूज, Chandur Bazar.